रोहा शरदवाडी, जय भैरी माता उंबरवाडी या संघाने स्टेजवर यायचं. चला क्रीडांगण क्रमांक दोन वर. हॅलो, ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना. उंचपुरा असा खेळाडू.
हॅलो हॅलो हॅलो, जे आपण पूर्ण
सुंदर असे रेड ग्राउंड क्रमांक दोन वर. जय भवानी.
क्रीडांगण नंबर एक वर दादोशी वर्सेस भावशेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला खेळ पाहायला मिळतोय आणि अतिशय उत्कृष्ट पकड ही ह्या भावशेत संघाकडे आपल्याला पाहायला मिळते आणि गडी बाद होतोय. तसंच भावशेत संघाकडनं चेतन हा चढाई करतोय. बघू आपल्या संघासाठी काय करतोय तो.
हॅलो, हॅलो, दर्यागाव कर्णधार कुठं असाल
जय भवानी ओलेचीवाडी.
मित्रांनो? दर्यागाव कर्णधार कुठं असाल?
खरोखर उंचपुरा असा रायडर खोलवर चढाई करून लात मारून गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि तितक्या चांगल्या प्रकारचा प्रयत्न एक गुण मिळवण्यात यशस्वी होतोय. तांबडमाळचे कर्णधार स्टेजवर यायचं आहे. तांबडमाळ
स्टेजच्या डाव्या कोपऱ्यात जायचं स्टेजच्या डाव्या कोपऱ्यात,
दर्यागाव, दर्यागावचा कर्णधाराने स्टेजवर यायचं चिठ्ठी उडवण्यासाठी. दर्यागावचा कोणी कर्णधार असेल तर लगेच यायचं.
स्टेजच्या डाव्या कोपऱ्यामध्ये
पुन्हा एकदा रेड करतो खैरवाडी संघातील कर्णधार, उंचपुरा असा कर्णधार, सात नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू
आणि भविष्य संघाकडनं चढाई करतोय तो निलेश वाघुरे.
खोलवर चढाई करून गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु यश काही हाती लागत नाही आणि त्याला प्रत्युत्तर करतोय जय भवानी ओवलीची वाडी संघातील कर्णधार.
तो निलेश.
भोगोली संघातील कर्णधार चिठ्ठ्या उडवण्यासाठी स्टेजवर यायचं आहे.
बस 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 बस. अरे सोडा सोडा.
वाघजाई वाघजाई संघातील कर्णधार चला चिठ्ठ्या उडवण्यासाठी स्टेजवर यायचं आहे. वाघजाई संघातील कर्णधार.
जमलेले आहे तरी सर्वांनी स्टेजच्या डाव्या कोपऱ्यामध्ये जमायचं आहे.
हा, हिला गेला नेल्या.
चौदा संघांचे काही धावून आहेत.
दोन्ही गोड द्यायला त्या कातवाडी आणि खैरवाडीचे.
कातवाडी आहे ते. हा, ते आपल्या गावात कातवाड्यात खैरवाड्याचे.
अतिशय चांगल्या पद्धतीने गडी टिपलाय मिळाले.
हॅलो, खैरवाडी संघातील कर्णधार खोलवर चढाई करून गडी टिपण्याचा प्रयत्न. उंचपुरा असा खेळाडू चार नंबर जर्सी परिधान करणारा, परंतु यश काही हाती लागत नाही आणि रिकाम्या हाती परततोय.
चढाई करतोय तो चेतना पाहायला मिळतोय.
त्याला प्रत्युत्तर करतोय
खैरवाडीचा बारीक वाटतो.
जय भवानी कवेलीवाडी संघातील कर्णधार.
अतिशय चांगल्या पद्धतीने क्रीडांगण क्रमांक एक वर सामना चालू आहे. धावते भावशेत वर्सेस केदोशी.
पुन्हा एकदा रेड करतोय सात नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू खैरवाडी संघाकडनं.
मुडीला
खरोखर अतिशय उत्कृष्टपणे अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते. जय भवानी कवेलीवाडी
मित्रांनो, सामन्याला कुठंच आनंद होईल की या पंचक्रोशीतील भावशेत ठाकूरवाडी हा खेळ
ओवलीची वाडी आणि त्याला प्रत्युत्तर करतो ओवलीची वाडीकडनं पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू.
गावातील महिला मंडळ पण हा जो कबड्डी खेळ हा पुरुषांचा मर्दानी खेळ असला तरी महिला काही कमी नाही.
खरोखर सुंदर असे रेड करताना पाहायला मिळतो
चांगल्या सहकार्य लाभायला हा खूप
ओवलीची वाडी संघाकडील कर्णधार आणि त्याला प्रत्युत्तर करतोय
उपस्थित आहे.
अरे थोडा घुसतो इकडं कवर मारायचे.
खैरवाडी संघातून चार नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू आणि सुंदर अशी पकड होते ते ओवलीची वाडी संघाकडून.
तिकडे पकड जा, तिकडे जायचं.
भावशेत संघाकडून एक गुणांची कमाई करतायत, त्याच्यावर चढाई करतोय.
खेळ पाहायला मिळतो. ग्राउंड क्रमांक
अतिशय सुंदर पद्धतीने क्रीडांगण क्रमांकावर एक वर खेळ चाललाय. भावशेत वर्सेस
आणि खैरवाडीकडनं रेड करतोय तो सहा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू.
उगवली तीन भावशेत तेरा अशी गुणांचा क्रम आहे.
पाहूया उंचपुरा असा हा खेळाडू, परंतु रिकाम्या हाती परततोय आणि त्याला प्रत्युत्तर करताना रेड करतोय पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू ओवलीची वाडी.
क्रीडांगण क्रमांक एक वर भावशेत संघाकडनं चढाई करतोय तो चेतन आणि बोनस टिपण्याचा अतोनात प्रयत्न.
खोलवर चढाई करून गडी टिपण्याच्या प्रयत्नात पाहूया, परंतु रिकाम्या हाती परततोय.
आणि चांगल्या पद्धतीने
जीतने का आस होता है अगर खिलाड़ी को खुद पर विश्वास होता है. अतिशय चांगला. श्रीकृष्ण बोंबवली वर्सेस जय वरदानी रोहा. एक नंबर होणारा सामना श्रीकृष्ण बोंबवली वर्सेस जय वरदानी रोहा. आणि दोन नंबर ग्राउंडवर होणारा सामना जोगेश्वरी नागोठणे वर्सेस शरदवाडी.
रो हा
हा ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना आहे.
आला, गेला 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 गेला.
जोगेश्वरी नागोठणे वर्सेस शरदवाडी. मित्रांनो, जी चार सामने आता पुकारली त्या चारही संघांनी जर्सी मध्ये तयार राहायचं आहे. परत मित्रांनो एकदा पुकारतोय, एक नंबर होणारा सामना श्रीकृष्ण बोंबवली वर्सेस जय वरदानी रोहा.
दोन तीन गड्याची कवर गेलं का गडी बरोबर गुतवतो, पण ते गडी सिंगल राहता.
हा ग्राउंड नंबर एक वर होणारा सामना आहे.
एक गेम घालायचा
आणि ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना जोगेश्वरी नागोठणे वर्सेस शरदवाडी.
मग तो एकलाच हात घालितो.
हा ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना आहे. मित्रांनो, हॅलो, आपल्या संघासाठी चार नंबर जर्सी परिधान केलेला संतोष वाघ. औषध संघाचा आपल्या संघासाठी काय करायचं, तो खाली हात परततो, त्याला उत्तर देतो तो हे दोषी संघाचा खाली हात परततो, त्याला प्रवेश करतो करतो चेतन वाघ. तीन नंबर जर्सी परिधान केलेला उंचपुरा असा खेळाडू चेतन वाघ आपल्या संघासाठी गोलवर चढाई करत असताना हे दोषीच्या प्रांगणात आपल्या संघासाठी काय करत आहे तो,
ये दुसरी दारू आहे.
हॅलो, या ठिकाणी सुपर टॅकल होते.
परंतु त्याला पकड होतोय.
दोन गुण कमवण्यास
चला,
यशस्वी होते तो खैरवाडी संघ.
तीन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या संघासाठी, पण तो खाल्यात परततो.
मित्रांनो, पंचांनी इशारा
चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी पाहायला मिळते ते ओवलीची वाडी.
संतोष वाघ आपल्या संघासाठी आपल्या संघासाठी लेलोट करत असताना बघूया, पण तो खाली हात परततो. मित्रांनो, टाइम ऑफ ओबलीच्या वाडीने घेतलाय. मित्रांनो, आपण टाइम बघताना हे करायचं आहे.
तिकडे कोण फटाकडू लायला
ठीक आहे सर.
बागात
हॅलो,
चला मित्रांनो, आपल्या संघासाठी उत्तम वाघ बारा नंबर जर्सी परिधान केलेला उत्तम वाघ आपल्या संघासाठी फुल करत असताना एबीसीच्या प्रांगणात इकडचा तिकडे आणि तिकडचा इकडे लोलोट करत असताना आपल्या संघासाठी मित्रांनो
आणि रेड करतोय खैरवाडी संघातील कर्णधार. पुन्हा एकदा खैरवाडी संघासाठी सुवर्ण संधी आहे.
लोलोट करत असताना मित्रांनो पंचांचा इशारा सुपर टाकल असा
सुपर टॅकल ऑन. पाहूया, जर पकड झाली तर दोन गुण मिळतील.
मित्रांनो, पकड होत आहे तर दोन
कोण फटाके लावले
मग कोण काढले करबाल गेलाय.
गुणाचा
आलेल्या सर्व संघांना सूचना आहे, आपल्या सामन्यामध्ये प्रो कबड्डीचे नियम आहेत,
लोलोट करत असताना पण तो सिंगल
मग आम्ही बुढा टेकून यायचे ना ना
याचे सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे.
आहे. मित्रांनो, करो या मरो असा पंचांचा इशारा करेल
पुन्हा एकदा रेड करतोय सडपातळ शरीरयष्टी असणारा खेळाडू, परंतु रिकाम्या हाती परततोय.
करत असताना
नऊ जमलं
पाहूया आता मात्र थर्ड रेड ग्राउंड क्रमांक दोन वर.
एवढी निळा कुठं घालायली होती आई
आलं इले
पाहूया,
मित्रांनो, व्यवस्थित या दुखापत न करताना
सुंदर अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते ते खैरवाडी संघाकडनं.
एकाशी एक आपल्या संघासाठी पंतू
खरोखर चांगल्या प्रकारची पकड.
चार गुणे एबीसीच्या मित्रांनो, करो या मरो. चला मित्रांनो, आपल्या संघासाठी लोलोट करत असताना मित्रांनो काही
इकडं किती आहे ते आपल्याला समजत यांची
हॅलो, पुन्हा एकदा रेड करतोय खैरवाडी सात नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू आणि त्याला प्रत्युत्तर करतोय राम.
बंद शिल्लक असताना तीन नंबर जर्सी परिधान केलेला भावशेतचा
पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू ओवलीची वाडी.
एवढे या जक जास्त
ग्राउंड क्रमांक एक वर एका रेड मध्ये दोन गुण नेले तर शंभर रुपयाचं पारितोषिक रुपेश वालगडे यांच्याकडून.
मित्रांनो, सर्वांना बाहेर बाहेर जायचं
ग्राउंड क्रमांक एक वर एका रेड मध्ये दोन गुण नेले तर शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बाहेर घ्या पहिला लोक एक थांबत.
लोब्याच्या आतमध्ये थांबायचं बाहेर.
चला मित्रांनो, आपल्या संघासाठी गोल करत करत असताना एदोशी
खरोखर ग्राउंड क्रमांक दोन वर सुरेख असे दोन्ही संघ आपापला गेम खेळतायत. दोन्ही संघ हे समसम गुणावर आहेत.
करत असताना संतोष वाघ एदोशीच्या प्रांतात. बघूया आपल्या संघासाठी लयलोट करत असताना.
तो
चला मित्रांनो, रायडर बाद असा.
त्या राजा पांड्यान उडी मारायची हात मारी.
अतिशय चांगल्या प्रकारची पकड आणि पुन्हा एकदा सुपर टॅकल या ठिकाणी.
भावशेत वर्सेस हेदवली. या ठिकाणी हेदवली हा संघ चार गुणांनी विजयी झालेला आहे.
ग्राउंड क्रमांक
हे दोन्ही जिंकली चार गुणांनी.
हरलेल्या आणि विजयी संघाचे हार्दिक हार्दिक.
हॅलो, चला सामना श्री कृष्ण बोंबवली
हॅलो चेतन वाघ, चेतन वाघ स्टेजवर यायचं आहे.
आपण
चेतन वाघ.
आला.
ताबा द्यायचा.
हॅलो,
चला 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 मित्रांनो, श्री कृष्ण बोंबवली वर्सेस जय वटाणे रोहा.
खरोखर इकडे ग्राउंड क्रमांक दोन वर चांगल्या प्रकारचा गेम पाहायला मिळतो.
आता मग काय म्हातारी हा
मित्रांनो, आपला ग्राउंड
इकडे भावशेत वर्सेस हेदोली या सामन्यामध्ये हेदोशी हा संघ चार गुणाने विजयी झालेला आहे. तरी हरलेल्या आणि विजयी दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत.
चारी संघांनी
हॅलो, इकडे ग्राउंड क्रमांक दोन वर खैरवाडी वर्सेस ओलीचीवाडी अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ यामध्ये पाहायला मिळतो.
डोक्यावर घालशील जोड.
प्रेक्षकांना सूचना आहे, साईडने जे बांबू बांधलेले आहेत तर त्या बांबूवर कोणी बाहेर घालवायचं नाही.
अरे काय बा केलाय?
मित्रांनो, पुढे लाईटचे काम आहेत, त्या खांबांना कोणी धक्का लावू नका.
होणारा सामना श्रीकृष्ण बोंबवली वर्सेस जय रोहा.
खैरवाड जिंकली.
या दोन्ही संघांना शेवटची.